नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहूया केंद्राचा मोठा निर्णय, आता 5 नव्हे तर एका वर्षात मिळणार ग्रॅच्युटी. कामगार कायद्यात महत्त्वाचे बदल जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट्स पाहायला मिळतील. केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. कामगार कायद्यामध्ये मोठा बदल केला आहे. यामध्ये कामगारांसाठी कायद्यात महत्त्वाच्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. या अंतर्गत केंद्रीय कामगार मंत्रालयाने 29 कामगार कायदे कमी करून फक्त 4 संहिता केल्या आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांनाच फायदा होणार आहे. या नवीन संहिता सर्व कामगारांना चांगले वेतन, सामाजिक सुरक्षा आणि आरोग्य सेवेची हमी देतील. कायद्यात ग्रॅज्युटीमध्येही बदल करण्यात आले आहे. आता तुम्हाला 1 वर्षाच्या सेवेनंतरही ग्रॅज्युटीचा लाभ घेता येणार आहे. 5 नव्हे तर एका वर्षात घेता येणार ग्रॅज्युटीचा लाभ. कामगार कायद्यात ग्रॅज्युटीचा एक नियम होता. त्यामध्ये जर तुम्ही सलग 5 वर्ष सेवा केली तर तुम्हाला ग्रॅज्युटीचा लाभ मिळत होता. मात्र आता सरकारने ही अट काढून टाकली आहे. आता फिक्स्ड टर्म एम्प्लॉईजला ग्रॅज्युटीसाठी 5 वर्षे वाट पाहावी लागणार नाही. तुम्ही 1 वर्ष काम केल्यानंतर ग्रॅज्युटी काढू शकतात. या नवीन नियमामध्ये कर्मचाऱ्यांना अनेक फायदे मिळणार आहेत. यामध्ये रजा, वैद्यकीय आणि सामाजिक सुरक्षा यांचा समावेश आहे. त्यांना वेतन नेहमीप्रमाणेच दिले जाईल. त्याचसोबत इतर फायदे देखील मिळतील. कंत्राटी भरती काम करून थेट भरतीला प्रोत्साहन देणे हे सरकारचे उद्दिष्ट आहे.